राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि मला माझ्या जीवनात ते ज्यांचं प्रत्यक्ष दर्शन झालं, मला ज्यांच्याबद्दल अत्यंत आदर आहे, असे आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती कैलासवासी अब्दुल कलाम साहेब यांना वंदन करून आज या रवना नगरीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या सोहळ्याचं आयोजन केलं. या सोहळ्याला आम्हालाही बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल गावकरी ग्रामपंचायतीचे मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाला आपल्या तालुक्यातील आपले लोकप्रिय नेते आदरणीय टोपे साहेबजी आवर्जून उपस्थित राहिलेत आणि एस डी लाईफ फाउंडेशनच्या संस्थेचे विश्वस्त त्यांचे सर्व सहकारी आवर्जून उपस्थित आहे. बाहेरगावून बी बरेच सरपंच मंडळी आलेले आहे, गावातले मंडळी, महिला मंडळ आहे विशेष म्हणजे. खूप वेळ झाला आहे, खरं आहे, साडे दहाची वेळ होती, साडेबाराला कार्यक्रम संपणार होता, आता एक वाजला. काय बोलायचं आणि नाही बोलला तर जिजाच्या पुढे कोण बोलत असा. त्याच्यामुळे आता जे काय दहा पाच मिनिटं मी खरंच गावाचं मनापासून कौतुक करतो. मला आल्यापासून मी कधी आयुष्यात खोटं बोलत नाही, वारकरी संप्रदायाचा माणूस आहे. मला इतका आनंद झाला या गावात येऊन, एकदम स्वच्छ, जे व्यवस्थित गल्ले व्यवस्थित राहणं, साफसफाई, फुलं, झाडं, काम चालू, निर्मळ मन चांगला आहे. मला एक शंका आहे, माहित नाही महिलाला माझं गाव दाखवलं का नाही कधी माहित नाही. महिला आलत्या का माझ्या गावाला? नाही आल्या. एकदा पाठवा, तेवढी एक कमी पुरी करा. टोपे साहेबांनी सगळे सरपंच आणले होते, पण महिलाला आणलं नव्हतं. साहेब मी आज जास्त बोलणार नाही कारण लयच खरंच वेळ झाला, पण माझी तुम्हाला एक विनंती आहे. सगळे तुम्ही म्हणजे सरपंच आलेले आले, तुम्ही सरपंचासाठी एक कार्यक्रम ठेवा, सदस्यासाठी ठेवा, कधी बी मला कधी बोला अर्ध्या रात्री, मी तुमच्याच आहे. सगळ्या तालुक्यातले मतदारसंघातले सरपंच सदस्य बोलवा, कुठेतरी जेवण खावण ठेवा, मस्त दोन तीन घंटे आपण गप्पा मारू, सगळ्याला चुकून मारू. ठेवा तुम्ही, मी कधी यायला तयार आहे, कुठे असो, मला तारीख कळवा, लवकर कळवा, आठ दहा पंधरा दिवसांनी ठेवा. हे गाव जी कंपनी आहे, मला यांचं विशेष कौतुक वाटलं. संतांच्या भूमिकेत काम करते ही संतांचे संस्था म्हणजे संत आहे आजकालचे, त्यांचं काम खरंच इतकं चांगलं आहे, भयानक चांगलं. अनेक संस्था पाहिल्या मी, कितीतरी खूप चांगलं चांगलं काम करू राहिले देशासाठी, पण गावाने असा गैरसमज करून घेऊ नको, संस्था करते म्हणजे आम्हाला काही घेणे.
हे चुकीचं आहे. संस्था संत एक मंत्र देत असते, तो घ्यायचा आणि तेवढ्यावर आपण आपला संसार करायचा आहे. संस्था किती दिवस राहणार आहे आणि राहीलच त्याची गॅरंटी नाही. त्यांनी दिलेला मार्ग, त्यांनी दिलेली शिकवण आपण घ्यायची. दवाखाना बांधून दिला, पण इथं काय करायचं मध्ये बसून, हे थोडी ते सांगणार आहे. दारू प्यायची का पत्ते खेळायचे का धिंगाणा घालायचं मध्ये बसून, याला संस्था काय करणार नाही. याचा कसा फायदा घ्यायचा आपण आपलं ठरवलं पाहिजे. ते नारद ऋषीने वाल्या कोळ्याला नुसता मंत्र दिला की बाबा राम राम म्हण, याच्यापेक्षा काय दिलं? वाल्या कोळ्याचे वाल्मिक ऋषी झाले. म्हणून यांच्याकडून मी म्हणतो मंत्र घ्यायचा, नुसता मंत्र घ्यायचं, यांच्या भरोश्यावर बसायचं. ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला सातशे वर्षापूर्वी एक शब्द दिलेला आहे, आपले आपण करा सोडून उभं, सासऱ्याच्या भरोश्यावर बायको करायची नाही. हा ना, सासऱ्याच्या भरोश्यावर काय बायको करायची? ज्याच्या मनगटात धमक आहे त्यानेच हे करा. ते मला आल्यापासून काही लोकांच्या बोलण्यातून जाणवलं की आमची कोरडवाहू शेती आहे. मी तर म्हणतो चांगलं आहे ना, आहे त्याचा फायदा घ्या, रडत बसायचं नाही. माझ्या गाडीवर तुम्ही काय लिहिलं एकच वाक्य पहा, रडायचं नाही लढायचं. काय रडत बसायचं, कोरडवाहू आहे चांगलं आहे, त्यात काय त्याच्यात काय त्याच्यात काय करता. तुम्हाला सांगतो एम I D C वाल्याचे बागायतदाराचे लय हाल आहे. ते दिसायला नुसतं ढवळं आहे पांढरं, सगळे कर्जबाजारी आहे. हा ना, एक एक कोटी कर्ज आहे त्याच्यावर. तुम्ही बरे खाऊन पिऊन सुखी आहे आणि तुम्हाला चांगलं खायला मिळतं. ज्वारी चांगली, बाजरी चांगली, मिरची चांगली, चवळी चांगली. आम्हाला सगळं भेसळ औषधाचं. तुम्ही असं गैरसमज करू नका. देव करतो ते चांगल्यासाठी करतो. राहता राहिला प्रश्न, जोडधंदे पाहिजे, उद्योग पाहिजे, तर जोडधंदे तुम्ही करू शकता. मला इकडे सोयाबीन पिकतं म्हणे, माझी साहेबाला विनंती आहे, सोयाबीनचं तेल बनवण्यासाठी यांना काही करून द्या ग्रामपंचायतला. यांचं सोयाबीन पंचायत खरेदी करेल तर दोन पैसे जादा मिळू शकते ना, असं होऊ शकतो उद्योग. आपण काय करतो, पैसा गावात खूप आणतो. खरं सांगा चोपे साहेब, तुमच्याकडे बी जवळजवळ कोणी मागायला येतं ना, समाज मंदिराशिवाय काही मागत काय जे पागल झाले ना, उठ सूट उठ सूट समाज मंदिर, उठ सूट, माळ्याचे वेगळं, कोळ्याचे वेगळं, साळ्याचे वेगळं. अरे काय पागल झाले का? कोणी ट्रॅक्टर मागा ना गावासाठी नांगरायला. माझ्या ग्रामपंचायतने ट्रॅक्टर घेतलं, गावकऱ्याची शेती करतो अर्ध्या पैशात. शेतकऱ्याला बाहेर दहा हजार लागत असेल तर पाच हजारात आम्ही शेती करतो. मग ग्रामपंचायतला ट्रॅक्टर घ्यायला काय झालं? जे समाज मंदिर धरले, सिमेंट रोड, समाज मंदिर सिमेंट रोड, उद्योगाचा बी पाहा ना काही. जर गरीब आहे तर आता तुमची जी जमीन आहे दोन हजार एकर असेल, ती वाढणार आहे का? नाही. पोरं वाढणार आहे, लोकसंख्या वाढणार आहे, पण त्याच्यात ऍडजस्ट कसं करायचं, नवीन कसं मार्ग, बचत कशी करायची हे शिकलं पाहिजे ना. वाढ होणार नाही साहेब, लक्षात ठेवा.
आमच्या वाडवडिलांनी काय सांगितलं? थेंबे थेंबे तळे साचे. जर थेंबे थेंबे तळे साचे हे खरंय, तर थेंबे थेंबे तळे आटे हे बी खरंय. जर साचू शकतं तर आटू बी शकते ना साहेब, वायाला गेलं तर आटू शकते ना. आपण किती पाणी नाश करतो माहिती आहे तुम्हाला? नव्वद टक्के. कधी विचार केला उभ्या आयुष्यात? पंधरा लिटर पाणी जर आंघोळीला घेतलं तुम्ही तर अंगाला किती चिटकतं, वायाला किती जातं? कपडे धुवायला पंधरा लिटर पाणी घेतलं, कपड्याला किती चिटकलं? भांडे धुवायला वीस लिटर घेतलं, भांड्याला किती चिटकलं? हे पाणी गेलं कुठं? रोडवर. आळ्या झाल्या, किडे झाले, मच्छर झाले, पाणी उन्हानं तापलं, वर गेलं, पाऊस तयार झाला. पण रवण्यातून गेलेलं, वर गेलेलं पाणी पुन्हा रवण्यात पडन पावसाच्या रूपानं याची गॅरंटी नाही. ते कोल्हापूरला जाऊन पडलं, सांगलीला जाऊन पडलं, काहून? तिकडे झाड आहे, आमच्या बी झाड नाही. आणि तेच पाणी जर सोस खड्ड्यातून जिरलं असतं तर कोल्हापूरच्या बापान ठेवलं असतं का? इथं तुम्हाला मिळालं असतं ना कोणाच्या. बरं, तीन साडेतीन हजार रुपये किती एक खड्डे करायला, सोस खड्डे करायला नाही करीत. एक शेंगदाणा पडला खाता खाता तर उचलून खातो हरामखोर. आणि एवढं पाणी रोज सांडितो तर उचलीच नाही. पाण्याची टंचाई म्हणे तिसऱ्या दिवसाला पाणी येतं. तुम्ही कधी गणित विचार केला का? मला एक नवल वाटतं हो, तिसऱ्या दिवसाला पाणी येतं म्हणजे पाणी टंचाई नाही आहे. हा, तिसऱ्या दिवशी आंघोळ करीत असते तर पाणी टंचाई आहे. तिसऱ्या दिवशी आंघोळ करते का? पाणी तेवढंच आहे, पाण्यात कुठं कमी? पाण्याचं नियोजन नाही. तुम्ही मीटर बसवा, पाणी कसं पुरत नाही? हे काय होतं साहेब, जो टॅक्स भरीत नाही ना त्याच्या नळाला कधीच तोटीने हलकट्याच्या हे बुटात धरून आणलं पाहिजे. हा ना सरपंच, मला कधी आता लय चौकात होतो साहेब ना, का नळाला तोटी लावित नाही मला कळत नाही. ठीक आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या ना. सरपंच बोलत नाही काहून? तर मतदानाच्या धाकानं. हे मतदानाने सगळा घोळ झाला. तुमचा बी प्रॉब्लेम तोच आहे. या कार्यकर्त्याला बोलत याला राग येतो, या कार्यकर्त्याला बोलत याला राग येतो, याला काम दिलं तो नाराज होतो, याला काम दिलं तो नाराज होतो. आमच्याकडे पद्धत वेगळीच आहे, कार्यकर्त्याला कामच देत नाही, मग गट नाराज व्हायचा विषयच पुढे येतो. तुम्ही बोला ना, तुम्ही तुम्ही त्याला काम दिले ते भांडणं झाले ना, ते बंद करा आता. तुम्ही तुम्हीच काम करा, यायला देऊच नका. यायला जर आपसातलं कळत नसेल.
आता बरोबर आहे ना? हे पहा साहेब, हा रागारागाचा विषय नाही, बिघडत कसं चालतं. आई बापाचा पोरात जीव असतो ही गोष्ट ठीक आहे, पण किती लाड करावं याला बी मर्यादा आहे ना. पुढे ते कवा बिघडून जातं ते पता नाही लागत ना. म्हणजे कारण नसताना जवळची माणसं लांब जाते, वाद होतो, त्यांचंही नुकसान होतं, आपले माणसं जोडले जाते. तुमची भावना चांगली आहे, तुमचं कुटुंब चांगलं आहे, तुमच्या आईवडिलांनी एवढं विश्व वैकुंठ उभं केलं त्या काळात साहेब, हे काही मजाक नाही आहे. हे पिढ्यान पिढ्याचं रक्त चांगलं असल्याशिवाय घडू शकत नाही, हे कोणाचं काम नाही. आणि ते टिकलं पाहिजे ना, आपली भावना काय ते टिकलं पाहिजे, कार्यकर्त्याचं चांगलं झालं पाहिजे, त्याचंही कल्याण झालं पाहिजे. पण म्हणून काय बी करायचं आणि कसं बी करायचं असं नाही. त्यांच्यासाठी यांना शिकवलं पाहिजे, ट्रेनिंग घेतलं पाहिजे. म्हणून म्हणलं मी, तुम्ही सरपंच सदस्याचे ट्रेनिंग लावा, चांगला दोन तीन घंटे येतो मी, चांगल्या गप्पा करू, मस्त करू. गाववाल्याला माझी विनंती आहे, चांगल्या रस्त्याने तुमच्या चालू आहे. महिला मंडळाला माझी विनंती आहे, ग्रामपंचायतचा टॅक्स भरा, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि ग्रामपंचायतीनं बी भरलेला टॅक्स कुठं खर्च होतोय लोकांना सांगा ना. लोकांचा विश्वासच नाही, त्यांना माहितीच नाही ते पैसे कुठे जाते, लोक भरीत नाही. माझ्या इथे शंभर टक्के महिला टॅक्स भरते, मी भरतेस. माझ्या इथे एका घराला पाच हजार रुपये टॅक्स आहे, तुमचं तर अजून दोन हजारावरच आहे. वर्षाची गिरणीला पैसे किती लागते खरं सांगा महिला, दळायला किती लागत असेल सालाचे पैसे? मग दोन हजार भरल्यावर वर्षभर दळण फुकट मिळत असेल तरी टॅक्स भरीत नसेल, याचा अर्थ ते जळके घर आहे, व्यवहाराचा विषय नाही तिथं, जळके घर ते बा एकूणारीला बोटे करू राहिला ते. पण खरं ना, आता तिथं खरं बोललं पाहिजे ना. बरं, तो माणूस जळपा असेल, ती ताई नाही, पण त्या ताईला जर ग्रामपंचायतच्या गिरणीवर जाता येत नसेल तर किती अपमान वाटत असेल, तिचं मन मारलं जात असेल ना, लाज वाटत असेल ना साहेब. आणि एक जाऊ सरकारी गिरणीवर फुकट दळून आणती आणि दुसऱ्या जावाला जाता येत नाही म्हणल्यावर तिच्या मनाला ती खातच असेल ना. बरं, बाया बाया बी काय कमी कुचित राहत नाही साहेब. ही सरकारी गिरणीवर दळण घेऊन जाताना मुद्दाम तिला दिसेना असं जाती. हा, मी यायच्यात ना त्यांना रात्रंदिवस मी यायचे, मला चांगलं माहित आहे. पण तिच्या जीवाला किती वाईट वाटत असेल. आरोचं पाणी तुम्हाला प्या-, प्यायला मिळतं, आरोग्य चांगलं राहतं. बरं, लेकरा बाळाचा काय दोष आहे? फक्त काय टॅक्स भरायचा. सगळं घर जर चांगलं पाणी पित असेल आणि आपल्या लेकरा बाळासाठी जर तुम्ही चांगलं पाणी देत नसेल तर फायदा कशाला केले?
साहेब, हा शब्द वाईट वाटला असेल तर वाटून द्या. किती दिवस सहन करायचं? कशासाठी संसार करू राहिलो? स्वातंत्र्याच्या काळात शंभर वर्ष जगणारे आपले आजे पंजे येडे वाकडे होते, बिगर शिकलेले होते. आता साठ वर्षात माणूस मरू राहिला. काय कारण? खायला चांगलं नाही, एकमेकाविषयी जळपापणा, सगळ्यात जळपापणा. माझी गावकऱ्याला विनंती, गोडीनं राहा, प्रेमानं राहा. आम्ही नुसतं गोकुळ, मथुरा, नंदनवन याच्या कथा ऐकतो, पण गोकुळासारखं राहतो का? इकडे सडकाच्या घरा घर असलं का तिकडे झाडून घेते, इकडे सडकाच्या पलीकडून कचरा टाकी, अशी धरून आणले पाहिजे. आणि तिकडे झाडून घेते, इकडून टाकी, एकच झालं ते. काय काय फरक झाला त्याच्यात? कशाचं गोकुळ? हे शिकलं का गोकुळात आम्हाला? महिलाला माझी विनंती, सरपंचाला, जिजाला माझी विनंती, एकदा महिलाला पाठवा, दोन तीन घंटे, पाच पन्नास महिला पाठवा. मस्त मी जेवून बिवून घालीन तुम्हाला, तिथं थाटात सगळं सांगून दाखवून चांगलं करू आणि निवांत कधीतरी येऊ साहेब, निवांत काम करू. पुन्हा टॅक्स नाही आहे तुमचा. टॅक्स किती घे मी पाहिलं का साहेब, ग्रामसेवक साहेबाला विचारलं, सात लाख आहे. तुमच्या एवढंच माझं गाव आहे, चाळीस लाख आहे, चाळीस लाख माझा टॅक्स. तुम्हाला खोटं वाटत असेल, ज्यांना कळत असेल त्यांना, चोवीस पंचवीसचा ग्रामसेवक साहेब, कदम साहेब, चोवीस पंचवीसचा टॅक्स माझ्या इथे लोक भरायला लागले. आता चालू झालं, त्याची पावती फाडता येत नाही, ते पैसे बँकेत टाकता येत नाही, कधी वर्ष चालू नाही झालं ना. माझ्या इथे काही महिला अशा आहे, तुम्हाला आल्यावर भेट घालीन, तिला नवरा वारलेला आहे, मुलगा मुलबाळ नाही, घरकुलात राहती. साहेब सत्य, माझ्या पाचही पोरीची शपथ खाऊन सांगतो, घरकुलात राहती, लोकांच्या रोजानं जाती, दारिद्र्य रेषे खाली आहे, अपंग आहे. ती बाई बी पहिल्या दिवशी पाच हजार भरती. काय आहे तिच्या पैसे? म्हणून आम्ही बोलवतो माईक पुढं. आमचं काय, गावातले लोक चांगले ते गाव चांगलं. पाण्याला मीटर बसवा, पाण्याला पाणी पुरतं मीटर बसवा, तिला पाहिजे तेवढं घेती. मी लय वेळेस सांगितलं, हे काही काही लोक काय म्हणते, आमच्या सरपंच लय चांगला आहे. मी म्हणत राहतो, नुसता चांगला असून उपयोग नाही. दूध देतो का? चांगल्याला काय करता? तुकाराम महाराजांच्या ऐवजी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐवजी, नीट ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐवजी औरंगजेबानं तुकाराम महाराजाला अटक केली असती तर तुकाराम महाराज सुटून आले असते आग्रह नाही, ते तिथेच ठेके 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 करीत बसतात. म्हणजे तुकाराम महाराजांचा दर्जा कमी होतो का? नाही, पण ते नाही, त्याला ओरिजिनल छत्रपती लागतो, आयऱ्या घ्यायचं काम नाही. सरपंच तसाच पाहिजे.
तुम्ही छळकपट करा, साम दाम दंड भेद सगळं करा. श्रीकृष्णाने सगळं केलं, छत्रपती शिवाजीने सगळं केलं, म्हणून याला चोर दरोडेखोर लुटारू खोटे म्हणते. पण यांनी समाजासाठी केलं. नुसतं चांगलं राहिल्याने काम होत नाही. आमच्या इथे इतका बायाला समजून सांगितलं, प्लास्टिक वेगळं द्या, प्लास्टिक वेगळं द्या, कचऱ्यात देऊ नका. आम्ही त्याचं गांडूळ खत करतो, तुम्ही करा. कचरा हे धन आहे, प्लास्टिक बी धन आहे. आम्ही त्याला वाईट समजतो. बाया देतच ना. आम्ही जर घरून कचरा आणतो उचलून, बकेट आमच्यात दिल्या, प्लास्टिक ठेवायला पिशवी दिली, ती एकत्र करते. दोन वर्षापासून आम्ही काय केलं, पंधरा रुपये किलोनं प्लास्टिक घरातलं विकत घेतो जुनं, एक तुकडा फेकीत नाही आता. बाया एवढ्या शहाण्या झाल्या, तिचं तिचं तर ठेवतेच, पण शेजारीन घरी नसली तिचं बी उचलून ठेवते आता. म्हणून मी कायम सांगत असतो, सरपंच होणं लय सोपं आहे. नीट आहे का सरपंच? सरपंच होणं लय सोपं आहे, पण हे गावातलं रानडुकरं सांभाळणं लय अवघड आहे. हे जीव जीवाच्या पलीकडची गोष्ट आहे, हे कोणाचं काम नाही खायचं. म्हणून साम दाम दंड भेद, लोकांच्या पाय पडा, लोकांना मदत करा, लोकांना विनंती करा, लोकांना शिकवा. निवडणुकीत कसे पाय पडते? ज्याचं मतदान यादीत नाव नाही त्याच्या पाय पडते. मग आता बी पडा ना, काय बिघडत आहे? लोकांना शिकवा आणि थोडंफार धार्मिकपणा असेल समजून घ्यायचा, चांगलं काम करायचं गोडीनं. मी दहा वर्षे दर महिन्याच्या एका शनिवारी संपूर्ण गावाला जेवण दिलं, दर दर महिन्याला. आणि त्या दिवशी लोकांना शिकवायचो. साहेब, मी सात हजार गावात गेलो आतापर्यंत बोलायला. ऑल इंडिया ट्रेनिंग देतोय. महाराष्ट्र शासन केंद्र सरकारच्या दोन्ही ट्रेनिंग सेंटर आहे, पुण्याला आणि हैदराबादला, दोन्ही ठिकाणी मी टीचर आहे. पण माझ्या गावात मी कधी बोललो नाही, बोलतच नाही. तिथं बोललो ना ते म्हणून लई शहाणा झाला, आमच्या जगात चड्डी घालीत नव्हता. इकडं दोन बोलणं ऐकून घरी द्यायचे. हे घरातल्या घरात जमत नाही, गावातल्या गावात. हा ताळमेळा समजून घेतला पाहिजे. म्हणून गावात थोडं थोडं बंद ठेवलं पाहिजे. हा बाबा तो खरं काय करतात, तिथं चालत नाही. भाऊबंदकी असते, ईर्ष्या असते. अहो तो दुर्योधन काय म्हणला होता साहेब, तुम्हाला शब्द आठवतो का? पांडवाला सुईच्या टोकावर माईने एवढी माती नाही द्यायचो. ही भाषा आहे. अहो शंभर मेले त्याच्या बाई. हा इतिहास आहे साहेब, आपल्या पैसे लक्षात घेतलं पाहिजे. सुईच्या टोकावर माईने एवढी माती नाही द्यायची. बरं मिटायला कोण होतो? साक्षात श्रीकृष्ण. त्याचं नाही ऐकलं, ह्या आरामखोर आहे ना. आणि या दुर्योधनाच्या अवलती कुठे गेले नाही अजून, दर गावात आहेच ते.
कुठे गेले ते? हा ना, सरपंचाला त्रास आहे, कटकटी आहे, माहित आहे. एकच उदाहरण सांगतो ना, आठवितो. आमच्या तिकडे आहे ना, रस्त्याच्या कडीला अशी कुत्रे बसते, दोन दोन चार चार, काहीतरी गप्पा करते, त्यांची काहीतरी मीटिंग चालते कुत्रे. आणि एखादी गाडी आली तर गाडीच्या माग लागते, जोर जोरात पळते, अर्धा अर्धा किलोमीटर पळते हो. मला अजून कळलं नाही की कुत्रे काऊन पळते. त्यांना काही शाहू पुरस्कार आहे, आंबेडकर पुरस्कार आहे, नाही पळते. बरं त्यांचं एक पहा, ते गाडीच्या मागून पळते, गाडीच्या पुढे नाही जाते. पुढे गेले तर मरते ना, मागून पळायची सवय त्यांना. मला बी कळलं नाही ही कुत्रे काऊन पळते. पण मी एक अभ्यास केला, किती कुत्रे गाडीच्या मागे लागले म्हणून गाडीवाल्यानं कधी गाडी उभा करून कुत्र्याला विचारलं का भाऊ तुमचा काही प्रॉब्लेम आहे का? त्यांना विचारायचं जिजा. आणि असे दोन चार दोन चार कुत्रे गावात राहतेच. काय काळजी करायची त्याची, काय काळजी करायची? आपलं काम आपण चांगलं करा, हेळून मिळून. मी आता मागच्या पंचवार्षिकपासून निवडणुकीत नाही माहित आहे, सोडून दिला, नाही करायचं. तरी ह्या दोन वर्षात माझ्या गावाला एक कोटी रुपयाची मदत करून दिली मी. खरंच आपलं गाव आहे, शेवटी काय निवडणुकीत कोण आहे, सरपंच कोण आहे, झालं हे महत्वाचं नाही. गाव आपलं आहे, पिढ्या आपल्या आहे, उद्याची पिढी आपली राहणार आहे, उद्या आपले लेकरं बाळा इथेच राहणार आहे. हा विचार करून गावासंग वागलं पाहिजे आणि एकमेकाला गोडीनं घेऊन चाललं पाहिजे. आम्हाला साने गुरुजीने काय सांगितलं, खरा तो एकाची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगी जे हीन आतपत झाली त्या घेऊन चालायला शिका ना, तुम्ही घेऊन चालायला शिका ना. साधं आहे, आम्हाला काय नाही, दुधाचा धंदा करा, गाई करा, साधं खा, आणि साध्याचा लय फायदा असतो. मै बायको इतकी भोळी आहे, मग काही त्रास नाही मला, असं बरं राहत साहेब. काय करते सांगायला लागलो, त्रास करून घेतल्यापेक्षा आपलं बरं ना साधं भोळं. एक साडेबारा पण चालली, काय डोक्याला ताण नाही, काय नाही, काय नाही. साध्याचा बी फायदा आहे, पण आपण तो मनाने समजून घेतला तर. आपल्याला जर दुःख झालं ना, आम्हाला हे कमी, तुम्ही लग्नात खर्च वाचू शकता, तुम्ही मौती दहाव्यात खर्च वाचू शकता. इथून राख पैठणला घेऊन जाते, कशाला, काय करायचं? एक खड्डा करा, एक खड्ड्यात राख टाका, त्याच्यात एक झाड लावा, आई बापाची आठवण ठेवा, तिकडे पाणी बी खराब व्हायचं नाही, प्रदूषणाला चांगलं, नेऊन टाकायचे हजार रुपये चांगले. किती सोपं. माझ्या आईची राख नाही नेली मी कुठं, पाच झाडं खाली लावली. खूप मी मग कोणीतरी तुमच्या इथले कार्यकर्ते बसले होते माझ्यापाशी गप्पा मारी, म्हणलं खर्च वाचा ना. अजून आम्ही मातीची बैल विकत घेतो पोळ्याला, मातीचा बैल करायला लय अक्कल लागते का?
आठ दिवसाला दाढी आम्ही करू शकत नाही घरी. हे पहा बरं, तुम्हाला वाटते का काय काय झालं केस आहे काय काय शंभर रुपये घालायचे महिन्यातून दोन महिन्यातून एखादं बरे करा ना. काय काय प्रॉब्लेम आहे? बचत तुम्ही करू शकता. मी बार बार सांगतो, तुम्ही कुठेही करू शकता. घरी एक कप चहा पितो, स्टँडवर जाऊन दुसरा कप पितो, आराम करू. मग दोन कप प्यायचे होते तर बायकोला म्हणायचं मला अजून एक कप दे. नाही, त्याला तिथलचा चहा आवडतो. लय पैसा वायाला जातो आणि सगळी चूक तुमची आहे. तुम्ही याला आकळतच नाही. दारू पितो पिऊन द्या, धाब्यावर जातो जाऊन द्या, मा वाणीचे निजाय, तुमचा वाणीचे निजाय, लोकांना काय? तुम्हाला सांगतो, जोपर्यंत तुम्ही दारू पिणार नाही तोपर्यंत याची दारू सुटायची नाही, ध्यानात ठेवा. तुम्ही ज्याची नवरा दारू पितो ना त्याच्या बायकोनं सकाळी सकाळी टाकायची, तुमचा पाय धरी देऊ बाई घरात होय, बाई घरात होय. आता इथंच आहे का ते? आता आहे का ते? इलाज आपल्यापाशी आहे आणि सोपे सोपे. का महिलांनी त्रास सहन करायचं मला कळत नाही. सोळा तास आमची खड्यातली मायमाऊली काम करते साहेब, किती दिवस सहन करायचं? माझ्या इथे आंघोळीला गरम पाणी आहे, नळाला पंचायतचं आंघोळीला गरम पाणी. मी सांगत बसलो एक घंटा लागेल अजून आमच्या इथे काय काय मोफत आहे. दोन घंट्याचं आयुष्य बायाचं पाणी तापायचं चाललं. बरं, नुसतं पाणी तापायचं नाही, जिथं आंघोळीची जागा आहे ते आराम खोराला नेऊन द्यायचं तिथं. त्याला बादली नेता येत नाही, त्याच्या हाताला पेरले धुयले. हे फार आलं, कुठंतरी रोखलं पाहिजे. कुणाच्या आपल्याला कमी जास्त म्हणायचं नाही, निंदा करायची नाही, पण सम सम चांगलं वागा, चांगलं राहा, चांगलं करा. सगळं सरकार करीन याची गॅरंटी नाही. सरकार येत राहते, सरकार जात राहते, सरकार बदलत राहते. साहेबाला खरं लय वेळ झाला, त्यांना मी यादी पाहिली आज दिवसभरचे कार्यक्रम, सकाळपासून उठते रात लोक जाते, हे काय सोपे नाही. पद बी चांगलं नाही साहेब, काटे. आणि तुम्ही काय इथून उठले का आपल्या घरी? यांचं तसं नाही. रात्रीचे दोन वाजले. जेवढं मी म्हणतो ना, दुरून डोंगर साजरे दिसते माणसाला, सोपं नाही. आपण काही खाल्लं चालतं, यायचं तसं नाही, हेच खायचं तेच खायचं, हे नाही खायचं. हा ना, लय कठीण आहे ना, लय त्रास आहे ना. म्हणून मोठे पण चांगलं राहीनच याची गॅरंटी. फक्त वाटतं, मला वाटतं आमदार व्हावं, खासदार व्हावं, कशाला? आणि सगळेच कसे होतील? नाही होणार ना. मी पुन्हा एकदा या भागातल्या कार्यकर्त्याचे मनापासून आभार मानतो साहेब, तुमच्यावर मनापासून प्रेम करते. त्याचं कारण नाही, त्याच्यात काही काय विनंती सांगितलं.
तसे काही नाही काय जिजा एवढं बोलत होती तर ती कुठेतरी आतल्या तळमळीनं मला उशीर झाला हे मला कळत होतं, पण त्यांचं अंतकरण ते त्याला रोखू शकत नव्हते ना. आणि असे एक नाही हजारो कार्यकर्ते तुमच्या घराच्या तुमच्या पाठीमागे आहे. तुमचंही काम चांगलं आहे, तुमचंही रक्त चांगलं आहे. आयुष्यभर परमेश्वर तुम्हाला साथ देवो, तुमच्या हातून समाजाची सेवा घडो असे परमेश्वर चरणी विनंती प्रार्थना करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.